नमस्कार. चला सर्वांना नमस्कार. चला पटपट येऊन जा live. चला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण चालू आठवा हप्ता फेब्रुवारीचा सर्व महिलांना मिळणार आहे. आता तुमची जी पडताळणी आहे आठव्या नवव्या हप्त्यापर्यंत कुठल्याच महिला अपात्र होणार नाही. सगळ्या महिलांच्या खात्यात राहिलेले जे पैसे तुमचे जमा होणार आहे. ठीक आहे, चला तर बघूया. <coughs> एक सेकंद. चला पटपट लाईव्ह येऊन जा सगळेजण. चला माझा आवाज येतो एकदा सांगा पटकन. आवाज येतोय कमेंट करा पटकन दिशी. चला मला तुमच्या कमेंट दिसत नाहीये, कमेंट करा पटकन दिशी. माझा आवाज येतोय का? <coughs> चला पटकन एक कमेंट करून द्या सगळेजण. चला पटकन सगळ्यांना सगळ्यांना सगळ्या सगळ्या हा तुमचा सातवा तर मिळाला, आता आठवा हप्ता लवकर तुमच्या खात्यात जमा होणार आहे. काळजी करू नका सगळ्यांनी. ठीक आहे, कधीपर्यंत मिळणार त्याची सुद्धा माहिती येतोय. आपलं व्हॉट्सअप टेलिग्रामचं ग्रुप सर्वांनी जॉईन करा, तिथं संपूर्ण जी माहिती तुम्हाला तिथं अपडेट करत असतो मी. ठीक आहे, चला एक सेकंद वाट बघा, सगळेजण सांगतो मी डिटेलमध्ये. ठीक आहे, चला एक सेकंद वेट करा फक्त. चला ठीक आहे, चला चला येतो येतो आवाज येतोय. ठीक आहे, क्लिअर आहे, डन डन. ठीक आहे, चला <clears throat> चला ठीक आहे. इथे जर पाहिलं असेल तुम्ही बघा, सुरुवातीला स्टार्ट दाखवतो. आठवा हप्ता फेब्रुवारीचा. आता पात्र महिला दिलं नाही बरं की, इथं इथं सर्व सर्व महिलांना दिले, सर्व महिलांच्या खात्यात जमा होणार आहे सर्व टोटल. तुमची जी अर्ज पडताळणी ती तुमची आठवा नववा हप्त्यापर्यंत कुठल्याच महिला अपात्र होणार नाही. दहावा हप्ता जिथून तुम्हाला त्या ठिकाणी एकवीसशे रुपये मिळणार आहे, तिथून मग तुमचं ही हा जो हप्ता आहे दहाव्या हप्त्यापासून मग तुमची अर्ज प्रक्रिया, कुणाला पात्र करायचं कुणाला अपात्र करायची ही प्रक्रिया होणार आहे. पण सध्याला तुमची जी प्रक्रिया आहे ही जशी आत्तापर्यंत पैसे तुम्हाला सहावा मिळाला असेल, सातवा मिळाला, तशाच प्रकारे ही प्रक्रिया सुद्धा असणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. सगळ्यांना, सगळ्या ज्या महिला आहेत सगळ्यांना पैसे येतील. सातवा मिळाला नसेल तर त्याची कमेंट करा एक पटकन दिवशी, कमेंट चेक करतो मी, हा आहे ठीक आहे. सातवा तुम्हाला हप्ता नाही मिळाला का त्याचीसुद्धा पटकन दिवशी कमेंट करून द्या सगळ्यांनी, सगळ्या सगळ्या ऑल. चल पटापट कमेंट करा सगळ्यांनी. हां, आणि एकवीसशे रुपये ज्या दिवशी तुमच्या खात्यात जमा होतील ना त्या दिवसापासून समजायचं की लाडक्या बहिणीची सर्वात महत्त्वाची पडताळणी होणार आहे. पाच वर्षभर त्याच महिलांना एकवीसशे रुपये येणार आहे ज्या लाडक्या बहिणीला, <coughs> लक्षात असू द्या, कितवा दहावा हप्ता मिळेल त्या लाडक्या बहिणीला. आणि ज्यांचं पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रेशन कार्ड आहे, अशा महिलांनी कमेंट करायची आहे त्यांना सातवा हप्ता नाही मिळाला का, कारण ज्यांचं पिवळं रेशन कार्ड आहे आणि केशरी रेशन कार्ड सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले, सगळ्या, कुठलीच महिला राहिली नाही. कुठल्या असतील राहिले तर त्यांनी सुद्धा एक कमेंट पटकन दिवशी करून द्यायची सगळ्या महिलांनी, ठीक आहे. चला घेतो मी तुमची संपूर्ण माहिती पण घेतोय. हां ओके ठीक आहे, चला. हां कमेंट तुमच्या दिसत नाही मला, एक सेकंद वाट बघ, एक सेकंद वेट करा, एकच सेकंद. हां तुमची कमेंट मला कोणाची दिसत नाही आहे, ठीक आहे चला. हा ओके, लाईक करून द्या, पटपट लाईक करून द्या. चला चला चला, हा दिसत आहे, ओके ओके डन डन, आले कमेंट दिसत आहेत, दिसत आहेत कमेंट दिसत आहे. आता थोडा टेक्निकल इश्यू होता, कमेंट तुमच्या दिसत नव्हते, <coughs> आता क्लिअर आहे. चला सगळ्या सगळ्यांना हाय. चला हां, आता गणेश आहे ज्यांनी दहा सातवा आला नाही, मला एक कमेंट करा, तुम्ही रेशन कार्ड तुमचं पिवळं होतं की केशरी होतं, कारण पडताळणी जी सुरू आहे ती तुमच्या सातव्या आठव्या नवव्या हप्त्यापाशी असणार नाही. ही तुमची ज्या डिसेंबरपासून चालू आहे ही तुमची एप्रिलसाठी पडताळणी. एप्रिल महिन्यात तुम्हाला जे एकवीसशे रुपये द्यायचे आहेत आणि ते महत्त्वाचे तुम्हाला एक दोन महिने द्यायचे नाहीत एकवीसशे रुपये, तुम्हाला त्यांना पाच वर्ष पैसे द्यायचे, त्याच्यामुळे त्याची पडताळणी प्रक्रिया मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि सध्याच्याला सगळ्याला येतील, सहावा आला, सातवा आला, आठवा आला, नवव्या हप्त्यापर्यंत सगळ्याला येतील. आणि दहावा हप्ता सगळ्यात मेजर असणार आहे, कारण तिथूनच चला केशरी आहे, पैसे आले असेल तर एकदा चेक करा, कारण आज तीस तारखेला सुद्धा <coughs> दिवसभरात दोनदा महिलांना पैसे आले, उद्या सुद्धा सुद्धा शेवटचा दिवस आहे, उद्या सुद्धा अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार, अनेक अनेक, ठीक आहे. आणि आजच तुम्ही पाहिले असेल आपलं एक दुपारच्या टायमाला एक आपण व्हिडिओ बनवला होता, त्यास तुम्ही पाहिलं असेल दोन महिलांचे, एकाला दहा हजार पाचशे रुपये ताईल जमा झाले होते, एकाला पंधराशे रुपये आले होते. तर ठीक आहे, अनेक महिलांना आले, तीन हजार आले, दहा हजार पाचशे एक रकमी आले. आता दहा हजार पाचशे तुम्ही म्हणता सर आम्हाला सात पंधराशेच आले, दहा हजार पाचशे कोणत्याला आले, जुलै ऑगस्टवाल्या महिला होत्या त्यांना आले. आणि अजून महिला आहेत त्या भरपूर महिला आहेत, त्या महिला भरपूर आहेत ज्यांनी नारी शक्ती दूत ॲप फॉर्म भरला होता, त्यांचाच मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉब्लेम होता आहे, ठीक आहे, त्यांचेसुद्धा येतील. घेतोय सगळ्यांचे कमेंट. <coughs> चला आमचा आहे पिवळं सातवा मिळाला नाही, कोणी डोईफोडे चला डोईफोडे ताई एकदा हे करा का, आता चेक करून घ्या, कारण पैसे जमा झालेत आज. आज खूप महिलांना पैसे जमा झालेत, त्यात तुमचा सुद्धा नंबर आहे. चेक करून घ्या पटकन दिवशी पैसे आलेत का एकदा चेक करायचे सगळे ना. आलेत आज अनेक महिलांच्या खात्यात आलेत, अनेक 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 म्हणता येणार नाही, त्याच्यामध्ये लाखो महिला म्हणता येतील. एक साधारणतः साडेचार पाच लाख असतील महिला, त्यांना पैसे जमा झाले. आठवा हप्ता कधी येईल बुलढाणा जिल्हा? <coughs> चला अलका, अलका आहेत, अलका गायकवाड तर येऊन जाईल आठवा, आठवा येणार आहे, काळजी करू नका. सातवा आलाय का तुम्हाला? रेशन कार्ड बंद केले आता होईल का, हप्ता येईल का केशरी? चला कोणी हा भीमराज दादा, का बरं रेशन कार्ड बंद केलं तुम्ही? रेशन कार्ड बंद करू नका दादा, नो रेशन कार्ड अजिबात बंद करू नका, त्याच्यावर खूप सुविधा मिळतात तुम्हाला. ठीक आहे, रेशन कार्ड अजिबात बंद करू नका. आणि ई के वाय सी केली नसेल तर करून घ्या. ई के वाय सी करणं बंधनकारक आहे, सगळ्यांनी ई के वाय सी करून घ्या दादानो, ताईनो दादानो करा, कारण तुम्हाला फेब्रुवारी महिन्यापासून रेशन जे फ्रीमध्ये मिळते अजिबात मिळणार नाही बरं का. ई के वाय सी राहील, तुम्ही गावात असाल, परगावात असाल, कुठेतरी दुसरीकडे कामाला गेला असाल, व्यवसायाला गेला, कशाला गेला असाल, तर तुम्ही तिथलं जे काय रेशन दुकानदार आहे त्यांच्याकडून ई के वाय सी करून घ्या. ठीक आहे, चला मी अंकिता दादा, माझी केसरी रेशन कार्ड आहे, सातवा हप्ता मिळाला, सातवा नाही आला, नांदेड. ओके ताई येऊन जाईल एक उद्यापर्यंत, उद्या शेवटचा दिवस आहे. आज आलाय भरपूर महिलांना एक चार साडेचार लाख, उद्याच्याला शेवटचा दिवस एकतीस तारीख, एकतीस जानेवारी शेवटची, चोवीस तारखेपासून ते एकतीस जानेवारीपर्यंत महिलांना पैसे येत आहेत, आलेले आहेत. आणि सर्वाधिक पैसे पहिल्या दोन दिवसात वाटण्यात आले. पहिल्या दिवशी एक कोटी दहा लाख, दुसऱ्या दिवशी एक कोटी पंधरा लाख एवढे महिलांना पैसे वाटले. त्याच्यानंतर मग <coughs> चार लाख, तीन लाख, साडे चौदा लाख असे पैसे वाटणं चालू आहे. चला दोन फिरता आहेत, आता चेक केलं पैसे आले, ओके welcome. चला शुभांगी आहे सुद्धा thank you म्हणता, welcome welcome सगळ्याला welcome. आणि आपला व्हिडिओ आला की लाईक करा जा सगळ्यांनी, त्यासोबत हा व्हिडिओ एकदा लाईक करायचं आणि सगळ्यांनी शेअर करा, तुमच्या ग्रुपवर सगळ्यांना शेअर करा. पैसे आले नसेल काळजी करू नका, येतील पैसे सगळेच येणार आहेत, काळजी करू नका. ओके कोण आहे दादा, मला जुलै ऑगस्टचे पैसे आले नाही. प्रिया आहे आता म्हणजे ताई तुम्हाला जुलै ऑगस्ट न येता सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी असे पैसे आले की एकदा कमेंट करा पटकन. चला सिलेंडर लता आहेत, सिलेंडरचा हप्ता कधी येणार आहे? आठवा आठवा हप्ता कधी येणार आहे? सातारा. चला सिलेंडरवाल्यांना लक्षात ठेवा, ते तुमचे दीड महिना, अडीच महिना, तीन महिना ह्या गॅपने तुमचे सिलेंडरचे पैसे जमा व्हायले बरं का. वर्षाला तीन गॅस सिलेंडर ना, <coughs> तर कालच महिलांचा आलता की सर मला मागच्या वेळेस आठशे अठरा जमा झाले तर मग पुन्हा मला पैसेच जमा झाले नाही. मग तीन चार महिन्याच्या तीन चार महिन्याच्या गॅपने हे पैसे तुमचे गॅसचे तुमच्या खात्यात जमा होत आहेत. काहीला एकदाच पंधराशे आलेत, काहीला एकदा तीनशे आलेत, पाचशे आलेत, आठशे अठरा, आठशे सोळा, आठशे सतरा असे जमा झाले सगळ्या महिलांच्या खात्यात. चला स्वाती आहेत, मला एकही हप्ता आला नाही. स्वाती ताई एकदा कमेंट करा पटकन दिवशी, तुम्ही फॉर्म कधी भरला होता, तुम्ही फॉर्म कधी भरला होता एक कमेंट करा मला पटकन दिवशी कमेंट करून द्या तुम्ही फॉर्म कधी भरलेला आहे.
सिलेंडरचा हप्ता कधी येणार आहे सर? आठ हप्ता येणार आहे, सातारा येईल ताई, काळजी करू नका. आतापर्यंत जसे तुम्हाला पहिला, दुसरा, तिसरा जे काही हप्ता मिळाला असेल तसेच हे पण पैसे येतील, हा सगळ्यांना येतील, सगळ्यांना येतील. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. हां, आता बघा तुम्ही जर पाहिलं असेल तर जी काय तरतूद केली होती पहिल्या दिवसाची तरतूद सांगतो तुम्हाला. बघा पहिला दिवस कोणता रे बाबांनो, दादा चोवीस सप् चोवीस तारखेचा, चोवीस जानेवारीला बघा पैसे तुम्हाला कसे आले. बघा चोवीस जानेवारीला शुक्रवार होता, शुक्रवार चोवीस जानेवारीला सरकारने एक कोटी एक कोटी दहा लाख महिलांना पैसे पाठवले. एक पॉईंट दहा कोटी एवढ्या महिलांना पहिल्या दिवशी पैसे पाठवले, एवढ्या. आणि पहिल्या दिवशी खूप साऱ्या महिलांना पैसे आले. याच्यामध्ये पडताळणी नाही पडताळणी काय सगळ्या सगळ्या सरसकट महिलांच्या खात्यात पैसे आले एक कोटी दहा लाख. दुसऱ्या दिवशी म्हणजे कधी पंचवीस जानेवारी, कोणता वार होता? शनिवार. पंचवीस जानेवारी शनिवार होता, तरी एक कोटी एक पंधरा लाख पंधरा लाख एक कोटी पंधरा लाख महिलांना शनिवारी पैसे जमा केले. त्याच्यानंतर सव्वीस तारीख, या सव्वीस तारखेला रविवार होता, तरीही सरकारने लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा केले रविवार सुद्धा. म्हणजे बघा सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि आजची तीस तारीख आणि उद्याची एकतीस तारीख, या एकतीस तारखेला सुद्धा तुमच्या खात्यात पैसे येणार आहे. आणि जर तुम्हाला एकतीस तारखेला सुद्धा पैसे नाही आले तर मग समजायचं तुम्हाला पैसे जे काय ते फेब्रुवारीमध्ये येतील वीस तारखेला. परंतु मग तुम्ही असं म्हणता का की मग आमचा अर्ज अपात्र झालाय का, मग आम्हाला पैसे नाही आले, माझ्या शेजारचे नाही आले, माझ्या मागून त्यांना आले होते, पुन्हा त्यांना आता पैसे आले पण मला आले नाही, तर काळजी करायची गरज नाही आहे. अर्ज पडताळणी झाली असेल तर तुम्हाला एक एस एम एस पाठवायला येते. चला, भीमराज मोरे गावाकडे राहायला गेलो, पुण्यातील रेशन बंद केले, गावाकडे रेशन कार्ड काढत होते, आता हप्ता येईल का? <coughs> दादांनो मग बंद का बरं केलं तुम्ही रेशन कार्ड तिकडं? तुम्ही ते ट्रान्सफर करता येतं ना तुम्हाला. बघा तुमचं जे रेशन कोण कोणत्याही जिल्ह्यात कुठे असू द्या, बंद करायची गरज नाही, ते तुम्हाला इकडं ट्रान्सफर करता येतं डायरेक्ट, बंद न करता. ठीक आहे, तशी प्रोसेस आहे. आता बंद केलं असेल तर इकडं पटकन दिवशी काढून घ्या, ऑनलाईन काढायला वेळ लावतात ते खूप. चला, गॅसचे पैसे आले नाही अजून, सातवा हप्ता भेटला येणार आहे का? सातवा हप्ता का येणार आहे? काय म्हणताय मोनिका, एकदा परत कमेंट करा. चला भीमराज दादा घेतली तुमची, एकदा पटकन करून घ्या भीमराज दादा. <coughs> रेशन कार्ड अजिबात आता पटकन गावाकडे आलात ना तुम्ही, रेशन कार्डसाठी एक ऑनलाईन अर्ज द्या. ठीक आहे, आता लक्षात ठेवा, तुम्ही जर दुसऱ्या कुठल्या राज्यामध्ये असाल किंवा कुठल्या ठिकाणी असाल तर रेशन कार्ड जे आहे तर ते बंद अजिबात करू नका, तुम्हाला ट्रान्सफर करता येतं रेशन कार्ड. हां, नाव तुमचं चेंज करता येतं या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात सुद्धा.
हा, आणि पटकन दिवशी रेशन कार्डसाठी फॉर्म भरून घ्या. मोरे तुम्ही कमेंट केली आत्ता. सर एकोणावीस ऑगस्टला फॉर्म अप्रूव्ह झाला, सगळं ओके आहे. ऋषभ देशमुख आहेत, मग पैसे नाही मिळाले दादा तुम्हाला? ऋषभ चला, उत्पन्न दाखला दिला आहे सर, आठ हप्ता मिळेल का? रेशन कार्ड नाही चालतं ना, काय प्रॉब्लेम नाही. अडीच लाखाच्या आत उत्पन्न दाखला द्या. अर्ज पडताळणी जी होणारी प्रक्रिया ही पिवळं आणि केसरी रेशन कार्डवाल्या महिलांची होणारच नाही आहे, त्याचं उत्पन्न ऑलरेडी कमी आहे. ठीक आहे, मग ते एखाद्या महिलांच्या नवऱ्याकडे फोर व्हीलर असेल, एखाद्या महिलाचा नवरा असेल, लोन काढायचं असेल म्हणून तो इन्कम टॅक्स भरत असेल, ठीक आहे, एखाद्या महिलाच्या नावावर पाच एकर जमीन झाली असेल, आता उत्पन्न वाढलं असेल, अशा ज्या काही क्रायटेरिया आहे त्याच्यात मग तुमचं नाव कमी होऊ शकतं, बाकी नाही. ओके, मला गॅसचे पैसे आले नाही आहे, दिनेश दादा येऊन जाईल. नारी शक्तीवर भरला आहे बघा, नारी शक्ती दूत ॲपचाच मोठा प्रॉब्लेम आहे. ज्या ज्या महिलांनी, ज्या ताईंनी नारी शक्ती दूत ॲपवर फॉर्म भरला आहे ना, त्या महिलांचा, त्या ताईंचा थोडासा प्रॉब्लेम आहे, बाकीचा कोणाचा प्रॉब्लेम नाही, बाकी कोणाचाच नाही प्रॉब्लेम, त्याच महिलांचा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे. हां, आदिताई तटकरे यांनी सुद्धा माहिती दिली तुम्हाला की ज्या महिलांना आत्तापर्यंत पैसे जमा झालेले आहेत, म्हणजे पाहिलं असेल तुम्ही तर ह्या महिला बालविकास मंत्री आपले आदिताई तटकरे आहेत, यांनी सुद्धा संपूर्ण डिटेल माहिती दिली. तुमचा सातवा हप्ता त्यांनी एक साधारणतः दोन कोटी एक्केचाळीस लाखाच्या दरम्यान महिला आहेत त्यांना पाठवलं. टोटल दोन लाख बावन्न दोन कोटी बावन्न लाख महिला आहेत. पण ज्या काय राहिलेल्या महिला आहेत तर त्यांना आज बघा, म्हणजे आज तीस तारीख आहे, तीस तारखेला तीस जानेवारी ज्यांना नाही मिळाला, ज्या ताईला पैसे नाही मिळाले तीस जानेवारीला, त्यांना उद्याचा शेवटचा दिवस आहे एकतीस जानेवारी. हा, आणि तुम्ही सुद्धा जिथं कुठं ह्या महिला बालविकास मंत्री आदिताई तटकरे जातील, ठीक आहे, तर तुमच्या तिकडे आले असेल तर त्यांना नक्की प्रश्न विचारा की इतर महिलांचे पैसे आलेले आहेत, मग आमचे पैसे का बरं आले नाही, आम्हाला आतापर्यंत हप्ता मिळाला आहे किंवा सात हजार पाचशे मिळालेत, मग आता आमचा सातवा हप्ता का बरं आला नाही, त्यांना सुद्धा, कारण आठवा लवकर येणार आहे तुम्हाला. सातवा हप्ता आला आहे, आठवा हप्ता येणार का? हो दत्तात्रय येणार आहे. डिसेंबरचे आणि जानेवारीचे लाडकीला पैसे नाही आले, हा चला तुम्हाला आले नाही का? डिसेंबर म्हणजे सहावा नाही आला, सातवा येतील उद्या, शेवटचा दिवस उद्या येतील बघा. चला ओके, ज्योती आहे, welcome ताई, चला thank you thank you. चला आवाज येतोय माझा? ओके ठीक आहे. चला पैसे येत आहेत ना तुमच्या खात्यात, ते महत्त्वाचं आहे, बाकी काही नाही, पैसे सगळ्यात जमा होणार आणि आठवा हप्ता सुद्धा लवकर येणार.
सगळ्या बघा, सर्व महिलांना आनंदाची बातमी कुठली आहे तर तुमचा जो आठवा हप्ता आहे, सातवा तो जमा झाला आहे, हा आठवा हप्ता सुद्धा महिलांना लवकर जमा होणार आहे, लवकर तुमच्या खात्यात जमा होणार आहे. जसे आत्तापर्यंत पैसे आले तसे येतील. काळजी करू नका, अपात्र कुठल्याच महिला होणार नाही. ज्या कुठला तुमचा अपात्र म्हणतात एकही महिला त्या ठिकाणी अपात्र होणार आहे. सर्व महिलांना पैसे येतील. बघा, सर्व ज्या काही पात्र महिला असतील सर्व महिलांना पैसे जमा, सर्व. आता पात्र शब्द प्रयोग कशासाठी केला बाबा, सर्व पात्र महिला, तर काळजी करू नका. तुमचं पिवळं रेशन, पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असेल तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. जो तुमचा आठवा हप्ता आहे हा आठवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे लवकरच. सातवा नसेल मिळाला तर सातवा सोबत आठवा हे दोन्ही हप्ते तुम्हाला मिळतील सगळ्या महिलांना. हां, महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा माहिती आता दिलेली आहे की सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. ज्या कुठल्या कारणामुळे सातवा हप्ता लाडक्या बहिणीपर्यंत नाही मिळाला त्या लाडक्या बहिणीला सातवा सोबत आठवा दोन्ही हप्ते मिळतील. चला, उषा आहेत, सर मला आठवा आठवत मिळत मिळेल ना? मी श्रीरामपूर डिस्ट्रिक्ट श्रीरामपूर अहमदनगर इथे राहते. ओके, मला कुठलाच योजनेमध्ये नाही आहे, फक्त आठवा हप्ता प्लीज. हा येईल, काळजी करू नका. संजय गांधीवाल्याला तर ऑलरेडी त्यांची लिस्ट मागितली सरकारने, त्या त्यांना आता लाडकी बहिणीची नाही मिळणार, संजय गांधीची कंटिन्यू मिळतील. हां, साईनाथ आई, साईनाथ दादा येऊन जाईल मग. सातवा सोबत आठवा दोन्ही हप्ते तुमच्या खात्यात येऊन जातील. सातवा सुद्धा येणारे, आठवा सुद्धा, दोन्ही हप्ते तुमच्या खात्यात सगळ्या महिलांचे येतील. तुम्ही काळजी करू नका. ताई मला अजून एक पण हप्ता आला नाही, काय करू शकते मी? पोस्टात खातं खोललं आहे मी. मनीषा मनीषा आहे ते एकदा कमेंट करा मला, कधी फॉर्म अप्रुव्हल झाला, कधी भरला होता? जानेवारीच्या महिन्यात हप्ता आला नाही, साईनाथ येऊन जाईल. म्हणजे तुम्हाला डिसेंबर आलाय ना, सातवा राहील येईल, सातवा आठवा उद्याच्याला सातवा येईल, नाही आला तर मग दोन्ही सोबत येईल पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला. पुणे कधी येणार साव? बघा, बीडमध्ये काही महिला आहेत आणि पुण्यामधल्या काही महिला आहेत. हे दोन जर जिल्हे सोडले तर बाकी सरासरी सगळ्या जिल्ह्यांच्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत, सर्व जिल्हे. सातवा हप्ता आला नाही. पंढरपूर जिल्हा, सोलापूर सुलभा आहेत, केशरी कार्ड आहे, उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे. ओके ओके ठीक आहे. केशरी आणि पिवळं ते ऑलरेडीच उत्पन्न कमी असल्यामुळे तुम्हाला दिलेलं आहे. चालेल, येईल येईल. फेब्रुवारीचं पेमेंट कधी येणार आहे? फेब्रुवारीसुद्धा सगळ्या महिलांना जमा होणार आहे, सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होतील, काळजी करू नका. चला पटकन व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला चला पटपट पट लाईव्ह येऊन जा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, अजिबात विसरू नका.
ठीक आहे, तुम्हाला पैसे जमा झालेत का? पटकन सांगायचे, पैसे जमा झाले असतील तर हो. सगळ्या महिलांना येणार, एकही महिला राहणार नाही ज्या महिलाला पैसे आले नाही, सगळ्या महिला. ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे की सर्व महिलांच्या खात्यात पात्र सगळेच असणार आहेत, अपात्र महिला केल्या जाणार नाहीत नवव्या हप्त्यापर्यंत. बघा, अपात्र महिला केल्या जाणार नाही, परंतु ज्या महिला स्वतःहून त्या ठिकाणी काय करतायत, अर्ज करतायत, कॅन्सल होत आहेत किंवा त्यांची माहिती देत आहे की आमचं उत्पन्न वाढलेलं आहे, फोर व्हीलर घेतलेले, सरकारी नोकरीला कोणतरी घरात लागलेलं आहे, पाच एकरपेक्षा एक्स्ट्रा जमीन आहे पाच एकरपेक्षा, असं जे महिला स्वतःहून म्हणतात त्यांचेच पैसे कमी होणार आहे, बाकीच्या महिलांना येत राहतील. चला साईना दादा येऊन जाईल ना, चारच मिळाले का पुढचे सुद्धा सगळे येतील, सगळ्या महिला येतील, काळजी करू नका, एकही महिला राहणार नाही सगळ्यांना. ठीक आहे, चला थांबतोय आणि व्हिडिओ सगळे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. सगळ्यांना गुड नाईट. सगळ्यांचे पैसे जमा होणार आज, म्हणजे उद्या एकतीस तारीख शेवटचे राहिलेले सगळ्यांना पैसे येतील. उद्या जर पैसे नाही आले तर नक्की कमेंट करा, त्याच्याविषयी सुद्धा आपण बोलूया. ठीक आहे, चला थांबतोय, गुड नाईट सगळ्यांना. आणि लाईक करून द्या, पटापट लाईक करा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करून घ्या.